अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी म्हणतात, बाळा तू कोणाचं वाईट चितू नको, तुझं कधीच वाईट होणार नाही. तू कोणालाही दुःख देऊ नको, तुला कोणीही दुःख देणार नाही. तू कोणाबद्दलही वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कोणाला फसवू नको, तुला कोणी फसवणार नाही. तू कोणाला उपाशी ठेवू नको, तू कधीही उपाशी राहणार नाही. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त राहा, तुला मी कधीही एकटं पाडणार नाही. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर हा संदेश लाईक करून अशक्यही शक्य करतील स्वामी टाईप करा. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 66 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, बाळा अजून किती रडणार आहेस एकट्यामध्ये, थांब आता, हे सर्व काही. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला नाही. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्यासोबत आहे. त्यांचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास करून घ्यायचा नाही तर तुला त्रास कधीच होणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागलं या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथे सोडून द्या. आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. आपल्यासमोर जर वाईट माणूस येऊन उभा राहिला तर त्याच्यातील चांगला गुण तुम्ही घेतला पाहिजे. बाकी जे त्यांच्यामध्ये वाईट गुण आहेत त्यांच्यावर भगवंत बघेल त्याचा काय करायचं आहे ते. म्हणून कधीही कोणाला नावं ठेवण्यामध्ये आपला वेळ वाया न घालवता आपले कर्म, आपले विचार चांगले ठेवा. परमेश्वर सदैव आपल्या पाठीशी उभा असतो. स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. जेवढा तुम्ही पैशाचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमावलेल्या पैशाचा उपयोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवतांमध्येच आहे, तुमच्या पैशात नाही. म्हणून सदैव परमेश्वराचे नामस्मरण करत राहा. स्वामी महाराज म्हणतात, दुःख आणि त्रास या देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही.
ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने जगलात तोच दिवस तुमचा आहे. बाकी तर फक्त कॅलेंडरच्या तारखा आहेत. नदीमध्ये पडल्यामुळे कधीच जीव जात नाही. जीव तेव्हाच जातो जेव्हा पोहता येत नाही. परिस्थिती कधीच समस्या बनत नाहीत. समस्या तेव्हाच बनतात जेव्हा आपल्याला परिस्थिती हाताळता येत नाही. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना, त्रास आपल्याला सहन करावा लागतो. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेत असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो की कोणीतरी आहे, आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडूनच जातो. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरीही तो तुमचा कधीच होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 55 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतकाच आहे की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतंही का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती नाती आपली कधीच नसतात. रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघत राहू. ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाती तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज दूर होतील. जगामध्ये सगळ्यात खुश तेच लोक आहेत ज्यांनी ओळखलं आहे की दुसऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवणं हा मूर्खपणा आहे.
आयुष्यामध्ये थोडे दुःखही गरजेचं आहे. नेहमी सुख मिळालं तर तुम्ही आयुष्यामध्ये कधीही पुढे जाणार नाहीत. माणसाला माणसापासून दूर करते ते म्हणजे आपलं तोंड आणि दुसरं पैसा आहे. खुश राहण्यासाठी कोणाजवळही वेळ नाही, फक्त खुश दिसण्यासाठी सगळ्यांची शर्यत लागलेली आहे. जास्त विचार करणारा माणूस एक दिवस स्वतःला संपवतो. कोणत्याही आपल्या माणसाबद्दल काही गैरसमज असतील, राग असेल तर तो भेटून सोडवा, कारण आयुष्य खूप छोटं आहे, त्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये संपवू नका. कोणालाही आपलं बनवणं चुकीचं नाही, पण आपलं बनवून सोडून देणं हे चुकीचं आहे. चुका प्रत्येक माणसाकडून होतात, पण चुका सुधारतो तोच माणूस जो मनाने स्वच्छ असतो आणि नात्यांना गमावण्याची त्याची इच्छा नसते. आयुष्यामध्ये तीच व्यक्ती खूप पुढं जाते, यशस्वी होते, प्रगती करते, ती व्यक्ती जी वेळेला महत्त्व देते. वेळ खूप जखमा देतात, त्यामुळेच घड्याळामध्ये फुलं नाही तर काटे असतात. कोणी कितीही दरवाजे बंद केले तरी त्याच्या मनामध्ये खरे प्रेम असते, तो कोणता ना कोणता रस्ता शोधून काढतो. कोणाला सोडणं तर सोपं असतं, पण विसरणं अवघड असतं. जो माणूस आपल्या मनातील अडचणी आणि दुःख कोणालाही सांगू शकत नाही, त्याच माणसाला सगळ्यात जास्त राग येतो. तुम्ही कधी बरोबर होते हे कोणीही लक्षात ठेवत नाही, पण तुम्ही कधी चुकीचे होते हे मात्र कोणीही विसरत नाही. तुम्ही पण वेळेसारखं बना. ज्यांना तुमची कदर नाही त्यांना परत भेटू नका. आयुष्यामध्ये सगळं परत मिळू शकतो, पण वेळेनुसार गमावलेली नाती आणि भरोसा हा परत कधीच मिळत नाही. विश्वास करणाऱ्या माणसांपेक्षा जास्त मूर्ख विश्वास तोडणारा माणूस असतो, कारण तो छोट्याशा स्वार्थासाठी एका चांगल्या माणसाला गमावून बसतो. आजकालचे लोक तुमच्या एका चुकीमुळे तुमचं सगळं चांगलेपणा विसरून जातात. हिशोब फक्त देवानेच बरोबर लिहिलेला आहे. सगळ्यांना रिकाम्या हाताने पाठवलं आहे आणि रिकाम्या हातानेच बोलवलेलं आहे. हारतो तोच जो सारखा सारखा तक्रारी करतो आणि जिंकतो तोच हजार वेळा प्रयत्न करतो. एक सहन करणारा व्यक्ती समजू शकतो की त्याला किती त्रास आहे, दुसरे लोक फक्त त्याच्याबद्दल अंदाजच करू शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश संपूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.